हा एका बैलाचे शिंग फोडाचे, 50 रुपये बैल, 100 रुपये जोडी. चला, शिंग फोडून घ्या आपल्या बैलाचे. चला चला, घराच्या बाहेर निघा, बैलाले आणा, शिंग फोडून घ्या, चमकदार बैलाचे शिंग बनवा. चला लवकर, बैलाचे शिंग फोडून घ्या, 50 रुपये बैल, 100 रुपये जोडी. अगा काय का भाऊ, एवढ्या दिवसाच्या बाद आला बाबा बैलाचे शिंग फोडासाठी. पोळ्याले म्हणलं बैलाचे शिंग फोडाचे होते, तू तर आलाच नाही होता रे बाबा. दुसऱ्या माणसापासून म्हणलं बैलाचे शिंग फोडायला लागले मला. का भाऊ, तुले जर माईवाली गोष्ट सांगेन का नाही तर तू पागल होऊन जाशील म्हणलं. अशी परिस्थिती आली होती म्हणलं मायावर पोळ्याले, म्हणून तुझ्या गावात म्हणलं ते बैलाचे शिंग फोडायला काही आलो नाही मी. काय झालं होतं का भाऊ? कोणती परिस्थिती आली होती म्हणलं तुझ्यावर पागल व्हा जोगती? हा, सांग बरं मला. का भाऊ, आता तुला काय सांगू म्हणलं माईवाली गोष्ट. पोळ्याच्या दिवशी सकाळी सकाळीच माईवाली बायको दुसऱ्या माणसासंग म्हणलं पळून गेली. च्या माय बी म्हणलं अशी टेन्शन आली होती माणसाच्या अंगावर, म्हणून म्हणलं तुझ्या गावात म्हणलं ते बैलाच्या जोडीचे शिंग फोडायला येऊ नाही शकलो मी. माईवाली बायको पळून गेली च्या माय बी दुसऱ्या माणसासोबत. काय गोष्ट करतो का? काय बी तुझीवाली बायको म्हणलं दुसऱ्या माणसासंग पळून गेली म्हणजे काहून म्हणलं तुझ्यामध्ये काही दम नाही आहे का काहीच? का भाऊ, आता काय होतं काय नाही त्याचं तेले माहीत म्हणलं. मायावाल्या बायकोचं आणि त्या माणसाचं म्हणलं 1-2 वर्षापासून लफडं चालू होतं असं मला वाटू राहिलं आहे. आता काय म्हणलं, पळाले तर पळाले, जाऊ द्या ना म्हणलं. हा, हे त्या बायको पायी म्हणलं हे कामधंदे सोडणार आहे का माणूस? गेली तर गेली बायको, काही टेन्शन घेऊन फायदा आहे का? फोडतं का तुळशीराम बैलाचे शिंग फोडतं का म्हणलं? शिंग फोडणेवाला आला आहे आपल्या गावामध्ये, तर फोडून घे. देवलाल भाऊ, आता 15 दिवस झाले तर मी ना फोडले म्हणलं माझ्या बैलाचे शिंग. एक बैल आहे म्हणलं शिंग फोडायचा, तर फोडून घेऊ का म्हणलं त्या एका बैलाचे शिंग? तुळशीराम भाऊ, आता दोन बैलाचे शिंग फोडले आहेत, एकाच बैलाला काय ठेवतो? ते एका बैलाचे बी शिंग फोडून टाकणं, नवीन नवीन चमकून टाकणं. हो म्हटलं देवलाल भाऊ, आता गावात आलाच आहे म्हणलं शिंग फोडणेवाला, त्या तिसऱ्या बैलाचे शिंग फोडूनच टाकतो ना. मला फोडायचे का म्हणलं काकाजी बैलाचे शिंग? हो, मला फोडायचे बैलाचे शिंग, पण एकच बैल आहे आपला. तर किती रुपये घेशील म्हणलं त्या एका बैलाचे शिंग फोडायचे? हो काकाजी, एका बैलाचे 50 रुपये आहे म्हणलं, दोन शिंग फोडायचे. हो ठीक आहे. तर मी काय म्हणतो देवलाल. हा, बोल ना म्हणलं तुळशीराम भाऊ. मी काय म्हणतो देवलाल भाऊ, तर एक काम करू ना, पहिले म्हणलं मायावाला एक बैल आहे, हा, त्या एका बैलाचे शिंग फोडून घेऊ, मग म्हणलं तुझ्यावाल्या बैलाचे शिंग फोडायला चालले जाऊ म्हणलं. ठीक आहे? ठीक आहे ना तुळशीराम भाऊ, पहिला तर तुझ्यावाला एक बैल आहे तर तुझ्या बैलाचे फोडून टाक म्हणलं पहिलं शिंग, त्याच्यानंतर म्हणलं मायावाल्या बैलाचे शिंग फोडायला चालले जाऊ. ठीक आहे ना, ठीक आहे ना. अहो, कुठं चालले हो मोठे पाटील? नातवाले कुठं घेऊन चालले म्हणलं? काय देवलाल भाऊ, आता नातू म्हणते बिस्किटचा पुडा घेऊन देऊ म्हणते दुकानातून, तर चाललो म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानामध्ये बिस्किटचा पुडा घ्यासाठी. आता घेऊन तर द्यास लागन नातवाले. थांब रे शंभू, बोलू दे म्हणलं याच्यासोबत, घेऊन देतो ना तुला बिस्किट पुडा. हा, घेऊन देतो, थांब. अहो, मोठे पाटील, पहिले नातवाले घेऊन दुकानात जा आणि पार्लेजीचा पुडा घेऊन दे म्हणलं बिस्किटचा मोठावाला. त्याच्यानंतर म्हणलं आपण बोलत बसू. हा, शिंग फोडू राहिलो आहे मी माझ्या कोट्यावर ते बैलाचे, येऊन जाता म्हणलं तिकडे घुमत घुमत. ठीक आहे म्हणलं देवलाल, घेऊन देतो बा नातवाले, आता बिस्किटचा पुडाच घेऊन देतो. चलाचं का मग भाऊ, तुमच्या बैलाचे शिंग फोडायचे ना? चला ना मग, आता दाखवा ना मला बैल कुठं आहे तर. हो ठीक आहे म्हणलं, चला चला देवलाल भाऊ, चल लवकर.
हो, मी का म्हणतो, तुमच्या बैलाचे शिंग तर म्हणलं खूप मोठे मोठे आहे हो. हा, ह्याही बैलाचे शिंग मोठे आहे, त्याही बैलाचे शिंग मोठे आहे. येले म्हणलं वेळ लागन ना. अहो तर भाऊ, वेळ लागन तर लागन, मग फोडा ना म्हणलं बैलाचे शिंग. हा, किती वेळ लागन असा? अहो भाऊ, तुमच्या एका बैलाचे शिंग फोडायला अर्धा घंटा लागते. एका बैलाचे शिंग फोडायला अर्धा घंटा आणि दुसऱ्या बैलाचे शिंग फोडायला अर्धा घंटा, म्हणजे 1 घंटा गेला. त्याच्यापेक्षा एक काम करू ना, एक दिवस म्हणलं स्पेशल म्हणलं तुमच्या बैलासाठी येतो मी ना, तेव्हा म्हणलं आपण आरामशीर म्हणलं तुमच्या दोन्ही बैलाचे शिंग फोडून घेऊ. चालणार नाही का असं? हो भाऊ, पण मी का म्हणतो, मायावाल्या बैलाचे शिंग म्हणलं खूप मोठे मोठे होऊन गेले, वाळून गेले आणि खराब बी होऊन गेले, तर तेले म्हणलं थोडंसं चमकावचं होतं, तर पहा ना म्हणलं आजच म्हणलं होत असेल तर. हा, वेळ लागन तर पैसे देतो ना तुम्हाला मी. हा, तुमचे पैसे जेवढे होईन तेवढे म्हणलं मी पैसे देतो. अहो भाऊ, पैशाची काही गोष्ट नाही आहे त्याच्यात, पण मायावाला गोष्ट तुम्ही ऐकून घ्या. आरामशीर म्हणलं तुमच्या दोन्ही बैलाचे शिंग फोडून देईन मी. एक दिवस येतो ना, नाही एक काम करतो ना, उद्या येतो ना, चालणार नाही का असं बी? देवलाल भाऊ, ह्या भाऊ म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. तुया बैलाचे शिंग आहे म्हणलं पहिलंच मोठे मोठे, आणि त्याला म्हणलं वेळच लागन ना. आरामशीर जर समजा तुया बैला शिंग जर फोडले तर चांगले म्हणलं ते बैला शिंग चमकन बी. म्हणून उद्याच म्हणलं ह्या भाऊले बोलून घेतो ना, आरामशीर म्हणलं 1-2 घंटे लागन किंवा 3 घंटे लागन तरी चालते ना. हा, आज काय घाई घाईत म्हणलं तू शिंग फोडू राहिलाय. ठीक आहे ना भाऊ, तसं मी तुम्हाला संध्याकाळी 8 वाजता म्हणलं फोनच करतो का उद्या या लागते का नाही या लागत म्हणून. हा, जर या लागन तर 12-1 वाजेपर्यंत तुम्ही येऊन जा म्हणलं माझ्या घरी. ठीक आहे ना भाऊ, तुम्ही म्हणलं संध्याकाळी 8 वाजता म्हणलं मला फोन करता. फोन म्हणलं माझ्यापाशीच राहते. तुम्ही जर मला बोलवलं तर मी येऊन जाईन म्हणलं 12-1 वाजेपर्यंत. ठीक आहे भाऊ, ठीक आहे. हा. तर आता कुठं चालले म्हणलं तुम्ही? आता गावात म्हणलं दुसऱ्याचे ते बैलाचे शिंग फोडाल ना का दुसऱ्या गावाला चालले? नाही हो, आता म्हणलं तुमच्याच गावात म्हणलं एक दोन गल्या घुमून घेतो. तिकडे जर कोणाचे बैल जर असेल म्हणलं शॉर्टकटमध्ये ते शिंग फोडायचे तर फोडून टाकतो कोणाच्या बैलाचे असेल तर. ठीक आहे ना म्हणलं भाऊ. हा, चला मग आता चला समोर. अहो काकाजी, या तुमचा बैल म्हणलं मारत नाही ना? शिंग फोडू देईन का म्हणलं बरोबर? का शिंग फोडता फोडता देईन म्हणलं टक्कर? का नाही का भाऊ, गरीब आहे म्हणलं बैल, मारतच नाही तो. लहान लहान पोरं जाते म्हणलं चारा पाणी करायला त्या बैलाचा. टेन्शन नका घेऊ तुम्ही. फोडा म्हणलं, शिंग फोडायला सुरुवात करा. काकाजी, आता ह्या बैल म्हणलं मारका आहे, गरीब आहे का मारत नाही हे म्हणलं तुम्हाला माहित आहे, मला थोडी माहित आहे. म्हणून विचारायला लागते ना, बैल मारते का नाही मारत बा हा शिंग फोडायच्या वक्ती. हो, नाही मारत म्हणलं बैल. घ्या म्हणलं लवकर म्हणलं या एका बैलाचे शिंग फोडून द्या. चला म्हणलं मायवाले ते दोन्ही बैलाचे ते शिंग फोडायचे, लवकर फोडा. हो म्हणलं भाऊ, 5 मिनिटात या बैलाचे शिंग फोडून देतो. हा, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बस बस, आता फोडूनच देतो. अगा भाऊ, बैलाचे शिंग म्हणलं चांगले चमकल्या पाहिजे, नाही तर करशील म्हणलं हेडर बेडर. हा, तसं जमणार नाही रे बाबा, नाही तर पैसे भेटणार नाही. पहा ना म्हणलं काकाजी, आता तुमच्या बैलाचे शिंग कशी चमकून देतो तो. जर चमकले नाही म्हणलं बैलाचे शिंग तुमच्या, तर ह्या गावामध्ये मला येऊच नाही देता म्हणलं डबल. तुळशीराम भाऊ चमकवते म्हणलं, तो भाऊ एक नंबर म्हणलं बैलाची शिंग फोडते. हा, आपल्या गावात नेहमी येते तो. घे का भाऊ, लवकर लवकर कर म्हणलं. तिकडे म्हणलं मायावाल्या बैलाची बी शिंग चमकवायचे. घे लवकर घे. भाऊ म्हणलं तिकडून म्हणलं तो शेंड्यावरून तो शिंग म्हणलं चमकून नाही राहिलाय ना, त्याला म्हणलं थोडंसं म्हणलं मार म्हणलं, रट्टा मार त्याच्यावर. काकाजी, तो शिंग घ्यायचा आहे म्हणलं, शेंड्यावरचा व्हायचा आहे म्हणलं तिथं. हा? तुम्ही थांबा ना म्हणलं, शांत राहा. तुळशीराम भाऊ, तू पाय ना का बैलाच्या शिंगाकडे पाय ना, कशी चमकू राहिले ते आता तर. हो, चमकू तर राहिले माय बी, एक नंबर चमकू राहिले. भाऊगी चांगला म्हणलं बैला शिंग चांगला फोडते म्हणलं भाऊ. हा, आपल्या गावात नेहमी येते तर मला माहिती नाही असं. घ्या म्हणलं काकाजी, कसे वाटते म्हणलं आता बैलाची शिंग? पाहून घ्या, काही राहिला पाहून घ्या, पाहून घ्या. या म्हणलं समोर या ना, पाहून घ्या म्हणलं बैलाचे कुठं काही राहिला असेल तर फोडून देतो म्हणलं ते. हा, पहा म्हणलं काही तुम्हाला कुठं कमी वाटले का बैला शिंगात तर. या, या समोर या.
वाटते का म्हणलं काही काकाजी, कुठं काही कमी वाटू राहिले का म्हणलं शिंगामध्ये? चमकू राहिले आहे ना? काही कुठं वाटत असेल तर आताच म्हणलं फोडून देतो. पहा म्हणलं कुठं बारीक याच्यानं पाहून घ्या नजरीनं. काय म्हटलं भाऊ, कुठंच कमी नाही आहे. तुम्ही ना शिंग म्हणलं बैलाचे एक नंबर चमकून दिले आहे, काही टेन्शन नाही, बरोबर आहे. झालं म्हणलं सगळं झालं, हे व्यवस्थित झालं म्हणलं काम. घ्या म्हणलं काकाजी, झाले म्हणलं तुमच्या बैलाचे शिंग फोडून झाले. द्या म्हणलं 50 रुपये द्या. हे घ्या म्हटलं भाऊ, तुमचे शिंग फोडायचे 50 रुपये घ्या. धन्यवाद म्हटलं काकाजी. चला ना म्हटलं भाऊ, आता पैसे झाले, शिंगही फोडून झाले, आता आपल्या त्या दोन बैलाचे शिंग फोडायचे आहे. चला ना लवकर. हो म्हटलं भाऊ, आता तुमच्याच बैलाचा नंबर आहे. चला मग आता तुमच्या बैलाचे बी शिंग फोडून घेऊ. चला चला लवकर. हो का तुकाराम भाऊ, मशीननं म्हणलं हरभरा काढला काय? कुठं का डेने बुडा, अजून म्हणलं हरभरा काढायचा काही पताच नाही आहे. ते म्हणलं आता गहू बी एक साथच काढून घेईन, हरभराही काढून घेईन तेव्हाच. हा, असं म्हणलं प्लॅन चालू आहे. का तुकाराम भाऊ, लवकर काढून घे म्हणलं तो हरभरा मशीन आणि ते गहू बी लवकर चुरचार करून आणून घे. ते म्हणलं जंगली डुक्कर रुई साले म्हणलं परेशान करून टाकते. मी आता शांतारामच्या वावरात आहे ना जागली तर दिमाग खराब होऊन गेलाय मायवालं, ते डुकरं ना रुई पाहू पाहू. चला आहे का कोणाच्या बैलजोडीचे शिंग फोडाचे? चला आपापल्या बैलाचे शिंग नवीन करून घ्या, चमकदार करा, शिंग फोडा. का इकडे का शिंग फोडणेवाला, इकडे म्हणलं इकडं. बोला म्हणलं काकाजी, बैलाचे शिंग फोडाचे आहे का? हो म्हटलं आपल्याकडे एक बैलजोडी आहे ना, त्याचे म्हणलं मोठे मोठे शिंग होऊन गेले त्या बैलाचे, तर फोडाचे आहे म्हणलं.
हो ठीक आहे ना काकाजी, चला ना मग आता फोडून देतो म्हणलं तुमच्या बैलाचे शिंग. चला ना लवकर.
अगा तुकाराम भाऊ, देवलालनं वावरात नेले असेल ना बैल? माहित नाही आता डेनी बुडा, देवलालनं म्हणलं वावरात नेले बैल का त्या कोट्यावरच बांधून ठेवले आहे? कोट्यावर बांधून ठेवले असेल तर फोडून टाकतो म्हणलं या भाऊच्या हातून बैलाची शिंग. हो काकाजी, तुमच्या पोराचं नाव देवलाल आहे का? हो म्हटलं भाऊ, मायावाला पोराचं म्हणलं देवलाल नाव आहे. एकाचं देवलाल नाव आहे, एकाचं शिवलाल नाव आहे, दोन पोरं आहे मले. असं होय का ते? तुमच्या पोराचंच नाव देवलाल आहे का? तर आलो ना म्हणलं आताच तुमच्या कोट्यावर म्हणलं मी आलो आता ते बैलाची जोडी पाहून. पण तुमच्या त्या बैलाचे शिंग म्हणलं खूप मोठे मोठे आहे का नाही, तर सध्या म्हणलं तिला वेळ लागन, तर उद्या येऊ राहिलं म्हणलं आरामशीर ते तुमच्या बैलाची जोडी शिंग फोडाले. हो, बैलाचे शिंग तर मोठे मोठे आहे, पण आता का उद्या येऊ राहिले का म्हणलं तुम्ही मग ते शिंग फोडाले? म्हणलं काकाजी, कसं आहे आता ते तुमच्या बैलाची शिंग म्हणलं खूप मोठी मोठी आहे, त्याच्यात म्हणलं अर्धा अर्धा घंटा म्हणलं 1 घंटा झाली जाईल, तर म्हणून म्हणलं हे शॉर्टकटमध्ये ज्याचे काही जे बैलाचे शिंग लहान लहान आहे त्याचे म्हणलं फोडून टाकतो म्हणलं गावातले बैल.
आप्पा, तुम्ही मस्त झाडाखाली बसले आहे इथं, मी तुमची वाटच पाहू राहिलो घरी. इथं म्हणलं स्वयंपाक पाणी करून तयार ठेवला आहे मी ना. जा ना लवकर घरी म्हणलं, आंघोळ फांघोळ करा, जेवण खावण करा ना आराम करा म्हणलं बाजीवर बसून. जा घरी.
अबे लेका जबऱ्या, काय बे ते घरातल्या घरात अंदरच्या अंदर म्हणलं रहू रहू म्हणलं परेशान होऊन गेलाय माणूस. म्हणून चला म्हणलं खुल्या हव्यात म्हणलं बसलोय झाडाखाली. अबे लेका जबऱ्या, बसू देत जान बे तुझ्या आपाले, हा खुल्या हवात बसू देत जाणं. आता काय म्हणलं तुझ्या आपाची वय झाली आहे का, 1-2 वर्ष ठिकण म्हणलं राहीन नवर तर चालली जाईन पटकन.
ठीक आहे बा आप्पा, ठीक आहे, बसा बसा म्हणलं तुम्ही, पण आरामशीर म्हणलं घरी जा, जेवण खावण करा, आंघोळ फांघोळ करा. न लागेल तर मग तुम्हाला कुठं जायचं आहे, कुठं फिरायचं आहे फिरू शकता, पण जेवण करून घ्या पहिले जाऊन.
हो म्हणलं जबऱ्या, जातो म्हणलं मी आता. ठीक आहे, चाललो आता.
अगा भाऊ, तू तर खूप दिवसात आला रे बाबा शिंग फोडायला आमच्या गावामध्ये. तिकडे म्हणलं shantaram काका ना तो सरपंच साहेब, हा याच्या बैलाचे जोडीचे शिंग फोडायचे आहे. जा म्हणलं तिकडं पाहून घे, तिकडं कुठं असन तर ते.
हो हो, ते का सरपंच साहेब का ना आपले shantaram भाऊ? हो हो, ठीक आहे ना. हो, त्याचे म्हणलं एक दोन वेळा म्हणलं ते बैलाच्या जोडीचे शिंग फोडले. आता तिकडं असं ना ते, हा उभे असं का तिकडं घरी घरी झाला का?
हो भाऊ, ते आपला रस्ता नाही का तिथं पांटेला वांटेला आहे टपरी बपरी, तिथंच म्हणलं सरपंच साहेब किंवा shantaram काका तिथं उभेच असन दररोज म्हणलं तिथं अर्धा घंटा बसते म्हणलं ते. हा तर जा म्हणलं तुम्ही तिकडंच जा.
ठीक आहे म्हणलं भाऊ, तिकडे म्हणलं आता जातो ना. shantaram भाऊ ना सरपंच साहेब जर असन तर त्याच्या बैलाच्या जोडीचे शिंग फोडूनच टाकतो ना. ठीक आहे मग, ठीक आहे, जातो आता. हो का shantaram भाऊ, पेरली का म्हणलं भुईमुंग पेरली काय? हो सरपंच साहेब, झाली ना म्हणलं पेरून भुईमुंग. का shantaram भाऊ, ट्रॅक्टर लावला होता का म्हणलं भुईमुंग पेरासाठी? हो सरपंच साहेब, काय म्हणलं त्या ट्रॅक्टरनं फॅक्टरनं पेरत बसता भुईमुंग? हा सारे म्हणलं दाणे वाया जाते. मागच्या वर्षी ट्रॅक्टरनं भुईमुंग पेरला होता तर अर्ध्या म्हणलं त्या मावीन 10 किलो म्हणलं दाणेच वाया गेले. ह्या वर्षी म्हणलं बैल जोडीनच पेरली म्हणलं भुईमुंग. हो shantaram भाऊ, बरं झालं म्हणलं तू बैलजोडीनं भुईमुंग पेरली. मा आम्हीच बाबा ट्रॅक्टर लावला होता बाबा तो लाईनी पाटलाचा. का shantaram भाऊ, तुझ्यापाशी तर स्वतःपाशी ट्रॅक्टर आहे ना, तू म्हणलं बैलजोडीनं भुईमुंग पेरली काहून असं? कंदील आपा कसं आहे ते माहिती आहे का, बैल जोडीनं जर भुईमुंग पेरली तर चांगली निघते, म्हणून ट्रॅक्टरनं काही मी पेरली नाही भुईमुंग. ट्रॅक्टर आहे माझ्यापाशी हे बरोबर आहे, पण मला बैलजोडीचीच भुईमुंग म्हणलं पेरणं आवडते. अरे बोला म्हणलं सरपंच साहेब, shantaram भाऊ, सगळं म्हणलं ठीक आहे ना? अरे काय म्हणलं दामोदर, कुठं गेला होता रे बाबा तू 5-7 महिन्यापासून? हा दिसलाच नाही पोळ्यापासून. माई वाटत पाहिजे चालू होतं बैला शिंग फोडायला येईन बा दामोदर, येईन बा दामोदर, तो आलाच नाही दामोदर, कुठे गेला होता? अगा दामोदर भाऊ इकडे ते ये समोर ये ना. काय म्हणलं दुरून दुरूनच गोष्ट करतं का, इकडे ये म्हणलं समोर. आता बोल म्हणलं दामोदर भाऊ, एवढ्या दिवसापासून म्हणलं 7-8 महिने झाले, हा कुठे गेला होता पोळ्यापासून तू आलाच नाही म्हणलं बैल जोडीचे ते शिंग फोडासाठी. वाट पाहिली म्हणलं ते पोळ्याले बी, हा येईन बुवा दामोदर भाऊ बैला शिंग फोडाले, आलाच नाही, कुठे गेला होता? मायबीन आता काय सांगू म्हणलं shantaram भाऊ, मायबीन पोळ्याले येऊ राहिलो होतो तुमच्या गावामध्ये ते बैलाची शिंग फोडाले, पण मायबीन त्या पोळ्याच्या दिवशी म्हणलं माईवाली बायको दुसऱ्या माणसांग पळून गेली, तर काय करतो म्हणलं, टेन्शन होतं म्हणलं माणसा मागं, तर आलोच नाही मग. काय गोष्ट करता का दामोदर भाऊ, माय बी तू वाली घरवाली म्हणलं दुसऱ्या माणसांग पळून गेली, माय बी असं व्हायला नाही पाहिजे बुवा. हा माय बी बराच जमाना आलाय आता तर. बाबा काय सांगू shantaram भाऊ, आता जमाना मला कुठच्या कुठं चाललाय, हा आपल्याला माहित नाही म्हणलं जमाना कुठं जाईल ना कुठं नाही. तर जाऊ दे म्हणलं दामोदर, टेन्शन काय घेऊ नको, गेले तर गेली म्हणलं बायको सोडून दुसऱ्यासोबत, हा टेन्शन घ्यायची नाही, आपलं काम पाहायचं बघतो. सरपंच साहेब, दामोदर भाऊ म्हणलं टेन्शन घेणारा माणूस नाही बाई, गेली तर गेली म्हणलं बायको, दुसरी म्हणलं उद्या, हा काय टेन्शन घेत बसन, आपली कामं थोडी सोडणं परवडते आपल्याला. जाऊ दे म्हणलं दामोदर भाऊ, जे झालं ते झालं म्हणलं, पण आता तू गावामध्ये आलास आहे आमच्या, तर आमच्या म्हणलं त्या बैलजोडीचे म्हणलं शिंग फोडून दे. मायाबीन आता कवा येशील ना कवा नाही तर आजच फोडून दे. हो म्हणलं shantaram भाऊ, त्याच्यासाठी तर आलोच भाऊ इकडे मी, तुझ्या बी बैलजोडीचे शिंग फोडून देतो ना सरपंच साहेबाच्या बैलजोडीचे शिंग फोडून देतो. चला मग आता शिंग फोडून देतो बैलजोडीचे. हा कुठे म्हणलं बैलजोड्या? दामोदर भाऊ बैलजोड्या म्हणलं आमच्या दोघांच्या वावरातच. आता काय म्हणलं घरी अन्न परवडत नाही त्या बैलाले, म्हणून तिथंच म्हणलं चारा पाणी सगळं कोटा कोटा तिथंच आहे नाही, तिथंच बांधून देतो मग. तर तिथंच चाल म्हणलं आता बैलजोडीचे शिंग म्हणलं तिथंच फोडून दे ना.
हो म्हणलं दामोदर, कसं आहे आता ते अन्न परवडत नाही ना बैल, तर तिथंच म्हणलं सगळं आमची व्यवस्था केली आहे मी त्या बैलाची, तिथंच चाल म्हणलं आता वावरातच. ठीक आहे सरपंच साहेब, चला मग आता चला लवकर. काही गाडी फाडी आहे का पैदल जा लागल? दामोदर, तुला तर माहित आहे आमचे वावर किती दूर आहे, तर 4-5 किलोमीटर येते ना हा? मग तेवढ्या दूर म्हणलं पैदल जाणं होते काय? आपली गाडी आहे ना पण आहे ती ग, चल लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, चला म्हणलं गाडीवर जाऊ, चला चला. अहो सरपंच साहेब, काय म्हणलं बैलाले तर वारून टाकलं हो तुम्ही ना, काही चारा पाणी टाकत जा ना म्हणलं, चांगली खुराक मारत जा ना बैलाले. हा माय म्हणलं बैल म्हणलं गाडीकडून वाळून गेले सारे. मागं मी आलो होतो शिंग फोडाले बैलाचे, तर चांगले बैल होते म्हणलं तंदुरुस्त, आता म्हणलं असेच दिसू राहिले. दामोदर, हे बैल कोण वारले माहित आहे का तुले? 2 महिन्या पहिलं म्हणलं हे जोडी बिमार पडली होती ना, एक महिना म्हणलं बिमारच राहील बैल जोडी, काहीच म्हणलं ते चारा पाणी खाई नाही, म्हणून म्हणलं हे गाडीकडून वारले आहे थोडीशी. असं आहे का सरपंच साहेब? बिमार होती होती बैल जोडी म्हणून तर हे वारून गेले बा, म्हणून तर पहिलं बा मी मागं आलो होतो तर चांगली तंदुरुस्त दिसे. हा, असं आहे वाटते ते. मी काय म्हणतो दामोदर, आपल्या बैलाचे शिंग म्हणलं चांगले दिसल्या पाहिजे, हा अशी चमकल्या पाहिजे का गावातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे का सरपंच साहेबाचे हे बैल बुवा एक नंबर दिसू राहिले. अहो पण सरपंच साहेब, मी काय म्हणतो, बैलाचे शिंग तर जास्त वाढले नाही हो. हा फोडायची काही गरज नाही म्हणलं तुमच्या बैलाचे शिंग, पण तरी तुम्ही म्हणून राहिले तर फोडून देतो, असं वाटत नाही बाबा फोडायला लागते म्हणून. दामोदर, तुला ह्या साईडने म्हणलं बैलाचे शिंग नाही दिसू राहिले बरोबर, तू त्या साईडनं जाऊन तर पाय ते बैलाचे शिंग म्हणलं कसे वाढून गेले आणि कसे खराब झाले तर त्या लाल बैलाकडून जाऊन पाय, त्या लाल बैलाकडून त्या साईडनं जाऊन पाय, जा बरं. वाढले आहे ना दामोदर, बैला शिंग वाढले आहे का म्हणलं ना खराब बी झाले बरोबर पोर आला ना बारीक याच्यानं पाय का नाही. हो म्हणलं सरपंच साहेब, थोडी थोडी म्हणलं बैला शिंग फोडा लागते, पण जास्त काही फोडायची गरज नाही आहे. थोडी थोडी म्हणलं वरची सालटी मारून देऊ ना शेंडे मारून देऊ. मी तेच म्हणून राहिलो दामोदर, थोडी थोडी म्हणलं बैलाचे शिंग चमकून टाकू, हा थोडी थोडी शेंडे मारून टाकू ना, बस बस थोडी थोडी शल्टी काढून टाकू म्हणलं त्या शिंगाची. हा घे म्हणलं, कर म्हणलं लवकर लवकर चालू कर बरं शिंग फोडणं, घे लवकर. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, थोडी थोडी म्हणलं फोडा लागते बैला शिंग, लहान लहानच आहे तर बस म्हणलं 5 मिनिटात होऊन जाते तुमच्या बैला शिंग फोडून. हा फोडतो म्हणलं आता. घे म्हणलं दामोदर लवकर घे आणि चांगलं म्हणलं चमकवतो. हा फोड म्हणलं लवकर. राहिला आहे ना शिंगाचा, हा येले नाही फोडला का तू ना, चमकवला नाही या शिंगाले. अहो सरपंच साहेब, त्या बैलाच्या वरच्या शिंगाचा जर आपण शेंडा जर तोडले असता तर तो शिंग म्हणलं वाया गेला असता ना. हा तो शिंग म्हणलं पहिलंच लहान आहे, त्याला काय म्हणलं शेंडा राहू द्या ना आता 1-2 महिने, मग तोडून टाकू म्हणलं त्या शेंड्याले. अबे म्हणले का दामोदर, थोडा थोडा शेंडा मारून द्यायला पाहिजे होता शिंगाचा, हा तेवढंच म्हणलं बरं वाटलं असतं. अहो राहू द्या ना हो सरपंच साहेब, बरोबर आहे म्हणलं तो शेंडा. दामोदर भाऊ राहिला ते गोष्ट खरी आहे, राहू द्या म्हणलं ते. हा तुटून फुटून जाईन म्हणलं अजून शिंग फिंग तर बेकार काम होऊन जाईन, धोंडा होऊन जाईन म्हणलं बैल. हा राहू द्या राहू द्या 1-2 महिने, मग तोडून टाकता म्हणलं शेंडा. हो तसंच करावं लागेल shantaram भाऊ आता. माय बी या बैलाचे शिंग म्हणलं खूप लहान आहे ना, तुटून फुटून गेला तर म्हणलं भोंडा होऊन जाईल म्हणलं बैल. हो राहू देतो, तसंच राहू देतो. अरे झालंच नाही का म्हणलं दामोदर भाऊ? हा झाला असं ना बैलाचा शिंग फोडून. हा अजून म्हणलं किती घंटे लावतो इथं? चाल ना म्हणलं आपल्या बैल जोडीचे शिंग फोडायचे ना, थोडी थोडी म्हणलं शिलटी आपल्या बैलाची बी मारायची आहे, चाल ना लवकर. बस म्हणलं झालं म्हणलं shantaram भाऊ, बस बस आता शेंडा तोडायचा आहे, बस झालं मग आता. हा, झाला म्हणलं सरपंच साहेब, ह्याही बैलाचे शिंग फोडून झाले. अजून म्हणलं तुम्ही पाहून घ्या म्हणलं एक वेळा ह्या बैलाचे शिंग जमले का नाही जमले तर मग अजून म्हणा याचा शेंडा कोण नाही तोडला या शिंगाचा, तर या म्हणलं इकडे पाहून घ्या बैल.
जमले का म्हणलं सरपंच साहेब, ह्या बैलाचे शिंग जमले का फोडून? हा, चमकू राहिले आहे ना? का याचा म्हणलं शेंडा तोडू अजून? हो म्हणलं दामोदर, एक नंबर जमले म्हणलं या बैला शिंग. त्याही बैला जमले, पण कसं आहे, थोडासा शेंडा जर मारून दिले असतं तर चांगलं झालं असतं. पण जाऊ दे, काही टेन्शन नाही, 1-2 महिन्यात म्हणलं शेंडा तोडून टाकू. हा, जमलं जमलं जमलं.
अरे बा दामोदर भाऊ, मला घरी जाऊन म्हणलं अजून जेवण बी करायचं आहे. चाल लवकर म्हणलं, ते माझ्या बैलाचे म्हणलं शिंग फोडून दे लवकर, चमकून दे द्यायले. बस झालं मग आता, हा? चाल लवकर.
ठीक आहे shantaram भाऊ, चाल म्हणलं आता तू यावरातच जाऊ, चाल लवकर.
घे बरं दामोदर भाऊ, लवकर म्हणलं या बैलाची शिंग म्हणलं चमकून दे, मग मला घरी जायचं आहे. घे म्हणलं लवकर चमको.
बस म्हणलं shantaram भाऊ, 5 मिनिटात म्हणलं तू या दोन्ही बैलाचं म्हणलं शिंग चमकून देतो. हा, टेन्शन नको घेऊ म्हणलं. shantaram भाऊ, कोणाच्या हातून म्हणलं हे बैलाचे शिंग म्हणलं फोडले होते का तू ना या 1-2 महिने पहिलं?
दामोदर भाऊ, तुला तर माहीत आहे, मी तुझ्याशिवाय म्हणलं कोणाच्या हातून म्हणलं बैलाचे शिंग फोडत नाही म्हणून. हा, तू काहून असं वाटू राहिलं आहे तुले?
नाही म्हटलं shantaram भाऊ, मी तसं नाही म्हणलो आहे. मला या शिंगाले म्हणलं बैलाच्या गड्डे गड्डे दिसू राहिले आहे. मी तर असं म्हणतो बा, मी बैलाचे शिंग फोडतो तर माझ्या हाताने गड्डे राहत नाही बा शिंगाले, म्हणून थोडंसं मला गड्डे दिसू राहिले तुझ्या बैलाच्या शिंगाले, म्हणून म्हणून तुले.
का दामोदर भाऊ, तू वाली गोष्ट बरोबर आहे. त्या बैलाच्या शिंगाला म्हणलं गड्डे गड्डे जे पडले आहे म्हणलं ते माझ्या याच्यानंच होय. चाला म्हणलं मी एक दिवस कने मी माझ्या स्वतःच्या हातानं म्हणलं माझ्या बैलाचे म्हणलं शिंग मी कने चोपडे करू राहिलो होतो, ते गड्डे पडून गेले माया गलतीनं.
अरे वा का वा shantaram भाऊ, माया बिन तुलाही जमते का म्हणलं हे शिंग फिंग फोडणं? हा, स्वतःचे कामं स्वतः करत जा. हा, माया बी शिंग फोडणं म्हणलं आम्हाला जमते, तुला थोडी जमणार आहे. तू काही बी करत राहते बा कारनामे. मी का म्हणतो shantaram भाऊ?
बोला म्हणलं सरपंच साहेब, काय म्हणून राहिले?
मी काय म्हणतो, आता मी काही थांबत नाही, मला थोडंसं म्हणलं मार्केटमध्ये जायचं आहे, तर मी निघू का म्हणलं घरी आता?
ठीक आहे ना सरपंच साहेब, चला म्हणलं तुम्ही आता, तुमचं काही काम नाही ना, तुमच्या बैलाचे शिंग फोडून तर झालेच आहे. हा, निघा म्हणलं तुम्ही आता.
थांबा ना हो सरपंच साहेब, आता 5 मिनिटं थांबा म्हणलं, एका बैलाचे शिंग फोडून तर झालेच आहे, दुसऱ्या बैलाचे फोडतो म्हणलं आता 2 मिनिटातच. हा, मग मला येऊ द्या ना म्हणलं, 4-5 किलोमीटर मला पैदल यायला लागेल मग. हा, थांबा ना थोडेसे. मी काय म्हणतो दामोदर, थोडंसं मला लवकर जायचं आहे ना पण मार्केटमध्ये. तू वाले बैलाची शिंग म्हणलं केव्हा फोडून येईन?
बस सरपंच साहेब, ह्या बैलाची शिंग फोडून तर झालेच आहे आता. हा, त्या बैलाची शिंग फोडायला 2 मिनिटं लागते फक्त आपल्याला. मग चालेल जाऊ मग आता सोबतच. थांबून जा ना हो सरपंच साहेब, आता 5 मिनिट थांबून जा ना. दामोदर भाऊले म्हणलं गाडीवर येऊ द्या ना घरापर्यंत. हा, तिकडं काय म्हणलं 4-5 किलोमीटर पैदल जातपर्यंत बिचारा दामोदर भाऊ थकून जाईल. येऊ द्या ना म्हणलं, थांबून जा 5 मिनिट.
ठीक आहे म्हणलं दामोदर, फोड म्हणलं तू, 5 मिनिट थांबतो मी इथं. न घरी जाऊन म्हणलं तू याला पैसे द्यायला लागणार ना ते बैलाचे शिंग फोडले आहे तर. हा, चल मग लवकर घे, पैसे द्यायचे तू याला तू घरी जाऊन.
बस म्हणलं सरपंच साहेब, आता ह्या बैल तर झालाच आहे, आता बस त्या बैलाकडे जातो, बस त्याचे मी ते 2 मिनिटं शिंग फोडून घेतो, मग चला मग आता, हा? घरी देता म्हणलं पैसे मायवाले. दामोदर भाऊ, घरी जायच्या घाई घाईने म्हणलं माया बैलाचे म्हणलं शिंगच नको तोडून टाकजो, नाही तर घरी जायचं आहे सरपंच साहेबाच्या गाडीवर, घरी जायचं आहे सरपंच साहेबाच्या गाडीवर करू करू माया बैलाचे म्हणलं शिंगच तोडून टाकशील बाबा.
shantaram भाऊ, असं कसं होईन का? माय बिन तुझ्या बैलाचे म्हणलं घरी जायच्या घाईने मग का शिंग तोडणार आहे का मी? तू टेन्शन खायला घेऊन राहिला का? बस चमकूस राहिला आता तुझ्या बैला शिंग काही तोडत नाही बाबा, तुझ्या बैला शिंग तोडीन का मी? अरे झालंच नाही का रे बाबा दामोदर? 5 मिनिटं करता करता म्हणलं 10 मिनिट होऊ राहिले ना, अजून झालंच नाही का म्हणलं? शिंग चमकूनच नाही झाले काय? बस म्हणलं सरपंच साहेब, आता शेंडा चमकवायचा फक्त बैलाच्या शिंगाचा. बस झालं झालं आता, झालं झालं आता, थांबा.
पाय का shantaram भाऊ, दोन्ही बैलाचे शिंग पाहून घे म्हणलं कशी काय चमकले आहेत. नाही तर मग म्हणशील बा दामोदर भाऊ आला होता आणि शिंग म्हणलं बैकून टाकले. पाहून घे म्हणलं, चांगले जमले ना? अगं हो म्हणलं दामोदर हो, मला म्हणलं तुझ्या हातचं काम पसंत येते ना. हा तुझ्या हातची जे बैला शिंग फोडणी आहे ते एक नंबरच राहते म्हणलं, पसंत आले म्हणलं आपल्याला ना, पसंत नेहमीच येते. ठीक आहे मग आता shantaram भाऊ, चालू का मग मी आता? का आता दामोदर भाऊ पैसे तर द्या लागेल ना तू यावाले शिंगा फोडाचे, का बिना पैशानं जातो बाबा? का दान धर्म करू राहिला तू इथं? अगा shantaram भाऊ, आता तू पैसे द्यासाठी म्हणलं माझ्यासोबत का घरी येतं का? मी काय म्हणतो सरपंच साहेब, आता तुम्ही दामोदर ना तुम्ही म्हणलं घरी चाललेच आहे हा ना, तुम्ही म्हणलं आता दामोदरले पैसे द्यानाच का नाही ते बैलाचे शिंग फोडले तर एक काम करजा ना, मायावाले बी म्हणलं सध्या पैसे देऊन द्याचा दामोदरले शिंग फोडाचे, मग मी तुम्हाला घरी आल्यावर म्हणलं पैसे देऊन देईन, चालेल ना असं? हो काका shantaram भाऊ, काय टेन्शन घेता का पैसे पाण्याची? हा 100 रुपये म्हणलं मायवाले, 100 रुपये तू वाले, हा दोघांचे म्हणलं 200 रुपये देऊन देईन मी दामोदरले घरी गेल्यावर. हा ठीक आहे ठीक आहे, देऊन देजा मला सरपंच साहेब, संध्याकाळी म्हणलं मी तुमचे 100 रुपये आणून देईन वापस. जा म्हणलं तुम्ही आता. चल रे बा दामोदर, वेळ झाला बा, इथं 5 मिनिटं करता करता म्हणलं 20 मिनिटं होऊन गेले. उचल म्हणलं तू यावला थैला आणि चाल म्हणलं लवकर, आता गाडी चालू करतो आणि चाल मग घरी. हो म्हणलं सरपंच साहेब, चला चला घेतो म्हणलं थैला मी आणि चला लवकर आता.